माजी केंद्रीय मंत्री ॲड रमाकांत खलप उर्फ भाई आणि विद्यमान केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक उर्फ भाऊ, स्थानिक आणि राष्ट्रीय राजकारणातले congress आणि भाजपचे हे दोन महत्त्वाचे नेते. पंचवीस वर्षांपूर्वी म्हणजेच एकोणीसशे नव्याण्णवमध्ये श्रीपाद भाऊंनी लोकसभेत पहिल्यांदा पाय टाकला तो ॲड रमाकांत खलपांचा पराभव करून. त्यानंतर खलप राजकारणातून तसे बाहेरच फेकले गेले होते, पण आता तब्बल पंचवीस वर्षानंतर उत्तर गोव्यातून ते पुन्हा एकदा श्रीपाद भाऊंविरोधात मैदानात आहेत. सलग पाच टर्म उत्तर goa जिंकलेल्या भाऊंना यावेळी खलप टक्कर देणार का? पंचवीस वर्षांपूर्वीच्या पराभवाचा बदला ते आता घेणार का? सलग सहाव्यांदा श्रीपाद नाईक उत्तर गोव्याचा गड राखणार की भाऊ आणि भाईंच्या लढाईत आरजीपीचे मनोज परब इतिहास घडवणार? या प्रश्नांचा थोडक्यात आढावा घेऊया. नमस्कार, मी सिद्धार्थ कांबळे. सुमारे पन्नास वर्षांची राजकीय कारकीर्द असलेले रमाकांत खलप म्हणजे एकेकाळची महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष अर्थात मगोची बुलंद तोफ. कायद्याचे प्रचंड ज्ञान असलेल्या खलपांनी गोव्याच्या विधानसभेत विरोधी पक्षनेते म्हणून केलेली भाषणं त्या काळची पिढी अजूनही विसरू शकत नाही. आमदार, मंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते असा प्रवास करत करत एकोणीसशे शहाण्णवमध्ये मगोच्या उमेदवारीवर खलप खासदार म्हणून लोकसभेत पोहोचले आणि तत्कालीन देवेगौडा सरकारात ते कायदेमंत्रीही झाले. त्यानंतरच्या काळात मगो पक्षांतर्गत अनेक घडामोडी घडत गेल्या. त्यात खलपांनी मगोला रामराम करीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर ते पुन्हा उत्तर गोव्यातून उभे राहिले. पण त्यावेळी उत्तर गोव्यातून लोकसभा निवडणूक लढवत असलेल्या नव्या दमाच्या श्रीपाद भाऊंनी त्यांचा तब्बल छत्तीस हजार सातशे एकवीस मतांनी पराभव केला आणि खलप राजकारणातून बाहेर फेकले गेले ते जवळपास पंचवीस वर्ष. एकोणीसशे नव्याण्णव पासून आतापर्यंत झालेल्या सलग पाच लोकसभा निवडणुकात श्रीपाद नाईक निवडून आले. त्यामुळे भाजप पुन्हा त्यांच्यावरच विश्वास ठेवणार हे स्वाभाविक होतं आणि झालंही तसंच. पण इच्छुकांच्या यादीत पहिलं नाव असलेल्या खलपांना congress तिकीट देणार का असा प्रश्न सर्वांनाच पडलेला होता. खलपांच्या नावाला उत्तर गोव्यातल्या तरुण नेत्यांचा स्पष्टच विरोध होता. पण प्रदेशाध्यक्ष अमित पाटकर, विरोधी पक्षनेते युरी आलेमाव यांच्यासह काँग्रेसच्या केंद्रातल्या नेत्यांनी खलपांवर अखेरचा डाव लावण्याचं निश्चित केलं आणि उत्तर गोव्याची उमेदवारी त्यांना बहाल केली. उमेदवारी मिळाल्यापासून अठ्ठ्याहत्तर वर्षांचे खलप पायाला भिंगरी बांधून प्रचारासाठी उत्तर goa पिंजून काढताहेत. त्यांच्या आधी प्रचार सुरू केलेल्या श्रीपाद भाऊंनी प्रचाराची दुसरी फेरी सुरू केली आहे. या दरम्यान दोघांमध्ये शाब्दिक द्वंद्वही रंगतंय. पंचवीस वर्षात हजारो कोटींचे प्रकल्प उत्तर गोव्यात आणलेत, त्यामुळे जनता पुन्हा आपल्यालाच संधी देईल हा ठाम विश्वास श्रीपाद नाईक यांना आहे. तर पंचवीस वर्षात नाईक यांनी उत्तर गोव्यासाठी काहीही केलेलं नाही, त्यांनी याबाबत आपल्यासोबत चर्चेला बसावं असं जाहीर आव्हान देत रमाकांत खलप यावेळी विजय आपलाच म्हणतायत. भाई आणि भाऊंच्या प्रचाराचा जोड वाढत असतानाच आरजीपीकडून उत्तर गोव्याच्या रिंगणात असलेल्या मनोज परबांनीही प्रचाराचा धडाका लावलाय.
congress भाजपनं आतापर्यंत गोव्यासाठी काहीही केलेलं नाही. या दोन्ही पक्षांच्या खासदारांनी गोव्याचा आवाज म्हणावा तसा लोकसभेत पोहोचवलेला नाही. त्यामुळे श्रीपाद नाईक यांना घरचा रस्ता दाखवून उत्तर गोव्याची जनता आपल्यालाच साथ देईल असा ठाम विश्वास मनोज परब यांना आहे. बऱ्याच वर्षानंतर उत्तर गोव्यात यावेळी तिरंगी लढत होते आणि ती चुरशीची होईल यात अजिबात शंका नाही. थोडंसं इतिहासात डोकावल्यास गेली अठ्ठावीस वर्षे उत्तर गोव्यात काँग्रेसचा खासदार झालेला नाही. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले हरीश झाटे हे काँग्रेसचे शेवटचे खासदार ठरलेत. अशा स्थितीत अठ्ठावीस वर्षानंतर उत्तर goa काँग्रेसला मिळवून देण्याचा प्रयत्न खलपांनी सुरू केलाय. पण मतांच्या फोडाफोडीच्या राजकारणात श्रीपाद भाऊंचा विजयी रथ रोखण्यात त्यांना यश मिळणार की पुन्हा पराभूत होऊन राजकारणाला खलप कायमचा निरोप देणार हे येत्या चार जूनलाच कळेल. गोवन वार्ताच्या कारण राजकारणमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.